नमस्कार. आपला कट्टा या संस्थेतर्फे जिजाऊ पुरस्कारासाठी माझी आई श्रीमती मंगला श्रीरंग थोरात हिची निवड केल्याबद्दल सर्वप्रथम मी संस्थेचे आभार मानतो. माझ्या लहानपणापासूनच आमच्या घरात सामाजिक क्षेत्रात काम करायची सर्वांनाच आवड होती. माझे वडील, माझे काका, माझ्या तिन्ही बहिणी यांच्याबरोबरच मी देखील सामाजिक क्षेत्रात म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करू लागलो. तिथेच मला गड किल्ले पाहण्याची आवड निर्माण झाली आणि मी अनेक किल्ले सायकलवर जाऊन पाहिले. पुढील काळात संघाचा प्रचारक देखील निघालो. परंतु या काळामध्ये आमच्या घरातल्या सर्वांकडेच सामाजिक क्षेत्रातल्या विविध व्यक्ती येत असल्यामुळे घर सांभाळण्याची मोठी जबाबदारी आमच्या आईने समर्थपणे पार पाडली. संघाचा प्रचारक म्हणून माझी रायगड जिल्ह्यात नियुक्ती झाली. त्यामुळे मला स्वाभाविकच असं वाटलं की माझी आधीपासूनची आवड आणि माझं कार्यक्षेत्र यांची सांगड जुळली आहे. रायगड जिल्ह्यात असतानाच किल्ले रायगडावर शिवपुण्यतिथी अभिवादन काम क- कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाशी माझा परिचय झाला. मी ती त्या मंडळाशी जोडला गेलो. त्यामुळंच एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून दोन हजार तेवीस सालापर्यंत मी सलग सगळ्या शिवपुण्यतिथी कार्यक्रमांना गडावर हजर राहून या शिवपुण्यतिथी अभिवादन कार्यक्रमाची छोटी मोठी कामं करत आलो आहे. गेली सतरा वर्ष मी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचा कार्यवाह म्हणून काम करतोय. मंडळाच्या अंतर्गतच शिवशंभू विचार मंचाची देखील स्थापना करण्यात आली आहे. या दोन्हीची म्हणजे रायगड स्मारक मंडळाची आणि शिवशंभू विचार मंचाची व्याप्ती वाढवण्याचं काम आपण करू शकलो असं मला निश्चित आनंद आहे. दोन हजार बारा साली रायगड किल्ल्याचा विकास आराखडा बनवण्यात आला, त्यामध्येही मी सहभाग घेतला होता आणि आज त्याचीच परिणिती म्हणून पुढे रायगड किल्ल्याची अनेक विकास कामं परिसरातल्या गावांबरोबरच सुरू झालेली आपल्याला दिसतात. हे इतिहासाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे योग्य आणि अभ्यासपूर्ण इतिहास सगळ्या समाजासमोर गेला पाहिजे, हा मंडळाचा आणि शिवशंभू विचार मंचाचा प्रयत्न आहे. परंतु अलीकड अलीकडच्या काळात याच इतिहासाची जातीय पद्धतीतून किंवा विकृत पद्धतीने मांडणी करताना आपले आपल्याला अनेक लोक दिसत आहेत.
तेव्हा इतिहासाची योग्य मांडणी करत असतानाच हा अयोग्य इतिहास खोडून काढण्याची सुद्धा आपल्या सगळ्यांवर मोठी जबाबदारी आहे. महाराष्ट्रात अनेक किल्ले आहेत, तेव्हा या किल्ल्यांच्या संवर्धनाकडे देखील सगळ्यांनी लक्ष देण्याची, म्हणजे विशेषतः सरकारने आणि सामाजिक संस्थांनी लक्ष देण्याची मोठ्या प्रमाणात गरज आहे. आज या पुरस्कारासाठी जी आमची निवड झाली आहे ती एका अर्थाने संपूर्ण घराचीच निवड झाली आहे आणि त्यामुळे आमच्या सगळ्या घराचाच हा सन्मान आहे असं मी समजतो. त्याचबरोबर आजच्या या पुरस्कारासाठी श्री संतोष हसूरकर आणि श्री प्रवीण फणसे या दोघांचीही निवड झाली आहे. त्यामुळे त्यांचे आणि अर्थात त्यांच्या दोघांच्याही मातोश्रींचेही मी या निमित्तानं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्री राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम वंदन करते आणि आपला कट्टा संस्था यांना धन्यवाद देते. आज मला हा जिजाऊ पुरस्कार दिल्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. माझ्या मुलामुळे, चिरंजीव सुधीरमुळे आज मला हा सन्मान मिळाला. मी खूप धन्य झाले आहे. चिरंजीव सुधीरची काम करण्याची चिकाटी विलक्षण आहे. तो अखंड व्यस्त राहतो. न थकता न कंटाळता सतत प्रवास, तोही रात्रीचा केला तरी दिवसा तेवढाच कामात राहतो. एवढी एनर्जी त्याला येते कुठून असा प्रश्न पडतो. पण हे सर्व चालू असते याचे कारण संघ परिवार हा थोरात कुटुंबियात मुरलेला आहे. त्याचे वडील भारतीय मजदूर संघाचे कार्यकर्ते, त्याचे काका संघ प्रचारक होते, त्यामुळे हे सर्व परिचित होते. माझ्या तीनही मुली विद्यार्थी परिषदेचे काम करत होत्या. त्यांना सासर मिळालेही ते त्याच विचारांचे, त्यामुळे त्यांनाही कोणती अडचण आली नाही. जावई पण संघ परिवारातील कोणते ना कोणते काम करतात, त्यामुळे मला सर्व माहिती झालं. घरी येणाऱ्या मान्यवर व्यक्तींचे पाय माझ्या घराला लागले, त्यामुळे त्यांचे मला स्वागत करता आले याचं मला समाधान वाटतं. माहेरी शेतकी शेतकरी कुटुंबातल्या घरामध्ये वर्दळ खूप असायची.
तेव्हा संघाबद्दल काही माहीत नव्हतं, पण इकडे आल्यावर कळलं. पण माझे वडील म्हणायचे की माझ्या गावात आल्यावर संघाचा प्रचारक उपाशी राहता कामा नये, तो घरी जेवायला ते घरी जेवायला बोलवायचे, एवढीच ओळख होती. बरे असो, सर्व सासर माहेरच्या लोकांचे प्रेम मिळाले, मोठ्यांचे आशीर्वादही मिळाले, त्यामुळे मी सुखी समाधानी आहे. आताही पूर्वीप्रमाणेच परिवारातील लोकांचं येणं जाणं सुरू राहतं, त्यातच आनंद आहे. चिरंजीव सुधीरची बायको माझी सून, तीही आता या घरात रुळली. तिलाही माहेरी अशी सवय नव्हती, पण तीही आता तयार झाली. चिरंजीव सुधीर कार्य सुधीरचं कार्य असंच चालू राहू दे, त्याला दीर्घायुष्य लाभू दे, हीच परमेश्वराजवळ प्रार्थना करते. सर्वांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. आज हा दिवस मला पाहायला मिळाला, याबद्दल आपला कट्टा संस्था यांना परत एकदा धन्यवाद देते आणि माझे दोन शब्दांना विराम देते. जय जिजाऊ, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र, जय भारत.